बर्ड फ्लू संसर्ग प्रतिबंधासाठी प्रभावी अंमलबजावणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.
सोलापूर महापालिकेच्या हद्दीतील छत्रपती संभाजीनगर तलाव परिसर आणि किल्ला भाग परिसरात 7 मार्च रोजी कावळे आणि बगळे या पक्ष्यांचा नैसर्गिक मृत्यू झाला होता. त्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात येऊन या पक्ष्यांना बर्ड फ्लू असल्याचा अहवाल प्राप्त झालेला होता. त्या अनुषंगानं बर्ड फ्लू प्रतिबंध आणि नियंत्रणासाठी राष्ट्रीय कृती आराखडा 2021नुसार दोन्हीही परिसर हे दक्षता झोन म्हणून जाहीर करण्यात आलेले आहेत. सर्व शासकीय विभागांनी या क्षेत्रात आणि अन्य भागात बर्ड फ्लूचा संसर्ग होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्ह्यात बर्ड फ्लूचा संसर्ग होऊ नये या अनुषंगानं करावयाच्या उपाययोजनांच्या दृष्टीनं आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर व्ही. डी. येवले, जिल्हा परिषद पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर एन. एल. नरळे, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर भास्कर पराडे, अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त साहेबराव देसाई, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर संतोष भोई यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढं बोलताना म्हणाले की, छत्रपती संभाजीनगर तलाव परिसर आणि किल्ला भाग परिसर हे बाधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. या अनुषंगानं अन्न व औषध प्रशासन विभाग तसंच पोलीस विभागानं या परिसरातील सर्व चिकन शॉप्स बंद करावेत. महापालिकेनं या परिसराचं निर्जंतुकीकरण करून घ्यावं. या परिसरात सर्वसामान्य नागरिकांच्या माहितीसाठी बॅनर्स लावावेत, कर्मचारी नियुक्त करावेत. पशुसंवर्धन विभागानं या भागातील घरगुती प्राणी पक्ष्यांचं सर्वेक्षण पूर्ण करून घ्यावं आणि त्यातील आजारी प्राण्यांचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठवावेत, असे निर्देशही त्यांनी दिले. बाधित क्षेत्रातील चिकन शॉप बंद करण्यात आलेले आहेत. या परिसरातून चिकन खरेदी करू नये, तसंच कोणत्याही ठिकाणाहून चिकन खरेदी केल्यानंतर ते 100 डिग्री तापमानावर व्यवस्थित शिजवून खावेत, अंडी बॉईल करून खावेत. बाधित क्षेत्रात नागरिकांनी जाऊ नये, असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.